पुत्रदा एकादशी एक महत्त्वपूर्ण व्रत. पुत्रदा एकादशी हा एक अत्यंत महत्त्वाचा व्रत आहे जो हिंदू धर्मातील खास एकादशी आहे. हा व्रत मुख्यतः संतान सुखाची प्राप्ती होण्यासाठी केला जातो. विशेषतः ज्यांना संतान नाही अशा व्यक्तींसाठी हा व्रत अत्यंत फलदायी मानला जातो. संतान प्राप्तीसाठी, संततीची काळजी असलेल्या व्यक्तींसाठी या एकादशीचा व्रत अत्यंत प्रभावी ठरतो. पुत्रदा एकादशी सामान्यतः माघ महिन्यात शुद्ध एकादशीला येते. या दिवशी व्रती संपूर्ण उपास ठेवतात आणि श्री विष्णूंची पूजा करतात. हे व्रत संतान सुख मिळवण्यासाठी केलं जातं, म्हणूनच त्याला पुत्रदा असं म्हटलं जातं. पुत्र म्हणजे संतान आणि दा म्हणजे देणारा. त्यामुळे या एकादशीच्या व्रताद्वारे भगवान विष्णू संतान देण्याची कृपा करतात अशी श्रद्धा आहे. व्रताचे महत्त्व. एक. संतान सुखासाठी पुत्रदा एकादशीला विशेषतः संतान सुखाच्या प्राप्तीसाठी केलं जातं. ज्यांना मुले नाही किंवा ज्यांना संततीच्या बाबतीत त्रास होतो अशा व्यक्तींनी या व्रताचा पालन करून आशीर्वाद मिळवण्याची इच्छा असते. दोन. विष्णू पूजा. या व्रताच्या दिवशी व्रती श्री विष्णूची पूजा करतात. विष्णूचे एकशे आठ नाम घेत पूजा केली जाते. विष्णू पूजन केल्याने जीवनातील सर्व समस्यांचा निराकरण होतो, तसेच संतान प्राप्तीसाठी विष्णूची कृपा मिळवता येते. तीन. पुण्य मिळवणे. पुत्रदा एकादशीला व्रत करणाऱ्याला पुण्य मिळवता येते, जे त्याच्या जीवनातील सर्व कष्ट, दुःख आणि अडचणी दूर करतो. पुण्याचा परिणाम प्रगती आणि शांतीमध्ये दिसतो. व्रताची नियमावली. एक. उपास. व्रतींनी या दिवशी उपास ठेवावा लागतो. फक्त दूध, फळे आणि ताज्या पाण्याचे सेवन करणे उचित असते. तसेच त्यांना तळलेले पदार्थ, मांसाहार आणि मद्यपान टाळावे लागते. दोन. व्रताची पूजा. या दिवशी प्रातःकाळी श्री विष्णूची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पूजा कधीही उत्तम प्रकारे केली तर त्याचा संतान प्राप्तीसाठी फायदा होतो. तीन. ध्यान आणि मंत्रजाप. व्रतींनी या दिवशी श्री विष्णवे नमः हा मंत्र जपावा आणि संतान सुखाची प्रार्थना करावी. महत्त्वाच्या गोष्टी. व्रताचा महिना. प्रमुख रूपात माघ महिन्याच्या शुद्ध एकादशीला हा व्रत केला जातो, पण काही वर्षांमध्ये तो पौष महिन्याच्या शुद्ध एकादशीला सुद्धा होऊ शकतो. धार्मिक दृष्टिकोन. हिंदू धर्मानुसार या व्रताचा पालन करणाऱ्याला भगवान विष्णूच्या विशेष आशीर्वादाची प्राप्ती होते आणि त्याचा जीवनातील सर्व क्लेश दूर होतो. कथा. पुत्रदा एकादशीला एक विशेष कथा आहे.
एका ब्राह्मणाच्या पत्नीला संतान होऊ शकत नव्हती. ती अत्यंत दुःखी होती, म्हणून तिने भगवान विष्णूच्या चरणी प्रार्थना केली. त्यावर भगवान विष्णूने तिला पुत्रदा एकादशी व्रत करण्याचा सल्ला दिला. त्या स्त्रीने व्रत पालन केले आणि तिच्या पोटात मुलाची गर्भधारणा झाली. त्यानंतर तिने एक पुत्र जन्माला दिला. म्हणूनच या एकादशीला संतान सुख मिळवणारी एकादशी म्हणून ओळखलं जातं. निष्कर्ष: पुत्रदा एकादशी हा एक अत्यंत महत्त्वाचा व्रत आहे जो संतान सुख प्राप्त करण्यासाठी तसेच जीवनातील सर्व अडचणी आणि दुःख दूर करण्यासाठी केला जातो. विष्णूच्या आराधनेतून पुण्य मिळवून भक्तीचा मार्ग समृद्ध होतो. तुम्ही जर या एकादशीला व्रत केले तर यामुळे तुम्हाला संतान सुखाची प्राप्ती होईलच, तसेच जीवनातील अन्य समस्यांचा देखील निवारण होईल.